नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गरमागरम उकड शेंगोळे. हे करायला फारच सोपे आहेत आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत उकड शेंगोळे. तर त्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे सुरुवातीला आपल्याला. इथं घेतलेले आहे मुठभर कोथिंबीर, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा तिखट आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्या घालू शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं. आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात घालून हे याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. न पाणी घालताच आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे न पाणी घालता याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे शेंगोळ्यासाठी. बाऊल घेतलेला आहे, यामध्ये घ्यायचं आपल्याला 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी इथं. आता यामध्ये घालायचे आपल्याला चिमूटभर हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडासा ओवा घालायचा आहे, कारण शेंगोळे आपण उकडून घेणार आहोत. उकडलेले पदार्थ थोडेसे जड असतात, त्यामुळे आपल्याला ओवा घालायचा आहे, म्हणजे व्यवस्थित पचन होतात उकडलेले पदार्थ ओवा घातल्यामुळे. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. 2 चमचे वाटण घातलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट सऱ्याचा एक गोळा आपण चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. थोडं थोडंच पाणी घालायचं आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. अशा प्रकारे घट्ट मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनटं पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. इथं मी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे पोह्याच्या चमच्यानं. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडलेली आहे, तर अर्धा चमचा घालायचे जिरे. जिरेसुद्धा व्यवस्थित फुललेले आहेत. यामध्ये घालायचे आहेत मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, थोड्याशा जाडसर कुटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये, ते घालायचं आहे.
लसूणसुद्धा व्यवस्थित एक मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचा आहे, थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत. लसूणसुद्धा थोडासा परतून झालेला आहे. यामध्ये घालायचं आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं सुरुवातीला, त्यामधलं मी एक चमचाभर वाटण ठेवलेलं आहे काढून, ते घालायचं आपल्याला. वाटणसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला कश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा. यांना कलर खूप छान येतो. व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला हे सगळा मसाला. आता यामध्ये घालायचं आपल्याला पाणी. मी इथं 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. आपलं हे पाणी उकळतंय तोपर्यंत पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे, मस्त पीठ भिजलेलं आहे. आता याचे आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. पातळ पातळ आपल्याला शेंगोळे बनवायचे आहेत त्याचे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, पातळच बनवायचे आहेत म्हणजे लवकर शिजले जातात हे शेंगोळे. आता आपण दुसरे सुद्धा एक शेंगोळ्याचा प्रकार बघूया. अशा प्रकारे दुसरा सुद्धा प्रकार आपण हे शेंगोळ्याचा बघितलेला आहे. तर तुम्हाला जसे आवडेल तसे तुम्ही शेप बनवू शकता या शेंगोळ्याचा. आता आपल्याला सगळे शेंगोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे शेंगोळे बनवून घेतलेले आहेत. सुद्धा आपलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे शेंगोळे घालायचे आहेत. सगळे शेंगोळे आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. शेंगोळे मी आदन आलेल्या पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. न झाकण ठेवताच आपल्याला हे 5 मिनिट शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. यावर झाकण ठेवायचं नाही सुरुवातीला. असे शेंगोळे आपल्याला 5 मिनिटं शिजवायचे आहेत. 5 मिनिट आपण झाकण न ठेवता हे शेंगोळे शिजवून घेतलेले आहेत. त्याला आता आपण हलवून घेऊया. हलक्या हाताने आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे तुटणार नाहीत.
व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवून 10 मिनटं हे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. झाकण आपल्याला थोडंसं उघडं ठेवायचं आहे, म्हणजे उतू जाणार नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं झाकण ठेवायचं आपल्याला आणि 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर हे शेंगोळे शिजवून घ्यायचे आहेत. 10 ते 12 मिनटं झालेले आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. अशी मस्त तरीसुद्धा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याला आता हलवून घेऊया आपण. आपले शेंगोळे असे मस्त शिजलेले आहेत. आता यावरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. मस्त आपले गरमागरम शेंगोळे तयार झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला भाजीपोळीचा कंटाळा जर आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे झटपट उकड शेंगोळे बनवू शकता. करायलासुद्धा पटकन होतात आणि पोटसुद्धा व्यवस्थित भरतं आहे ना. तर गरमागरम आपले शेंगोळे तयार झालेले आहेत, तर खाली काढून घेऊया. गरमागरम आपले उकड शेंगोळे तयार झालेले आहेत. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.